आयुक्त साहेब, सांगलीच्या शंभर फुटी रस्त्यावरती आपण आहोत, जो रस्ता ड्रेनेजच्या कारणानं उकरला. या बाजूला जे खड्डे पडलेले आहेत एवढे मोठे आहेत, तुम्हाला या गाडीच्या परिस्थितीवरून लक्षात येईल. या खड्ड्याला मुजवायला काय लय मोठा खर्च येत नाही. बाजूला पडलेला मुरुम जरी आणून त्याच्यात टाकला तरी होणार आहे. एक एक फुटाच्या वरती खड्डे आहेत आणि ही परिस्थिती आहे. हे बघा, ही वाहनं कशी जातात, यांची परिस्थिती काय आहे. अचानक जी वाहनं येतात आणि या खड्ड्यामध्ये थांबतात किंवा अडकतात आणि परिणाम या लोकांचं नुकसान होतं. हे तर ट्रॅफिक तर पूर्णपणे असं व्यत्ययमध्ये जात आहेच, पण मला हे कळत नाही की महानगरपालिकेकडे जे काय आपण बांधकाम विभागाचे जेई असतील, मिस्त्री लोक असतील, अधिकारी लोक असतील, यांना मग कशासाठी ठेवलंय? जनतेचा पैसा फक्त मातीत घालायलाच ठेवलंय की जनतेच्या कामाला कुठेतरी त्यांनी उपयोग पडावा म्हणून ठेवलंय? त्यामुळे मी विनंती करतोय की या भागामधल्या जेईनं या बाजूला पडलेल्या मुरुमाला उचलून तरी त्याच्यामध्ये टाकावं आणि ही समस्या थांबवावी, अशी रोज एक नवीन विषयाकडे आपल्याला विनंती करतोय. धन्यवाद.